मंडळी, आज बनवूयात कढीवडा आणि वडापावसुद्धा. तर बटाट्याची भाजी बनवून घेत आहे. तर कोणी कोणी कांदा टाकतं, कोणी कांदा टाकत नाही. मला कांदा टाकलेला खूप आवडतो. तर कांदा टाकला आणि भाजी तयार करून घेतली. तर बाहेर श्रीकांतचं चूल बनवायचं काम चालू होतं. सिमेंटची चूल बनवून घेत आहोत आम्ही आणि त्याला असं धुरंड असतं ना, तर ते सुद्धा बनवून घेणार आहे. आणि इथे श्रीकांतची सिमेंट घेऊन त्याला विटांना सिमेंट लावायचं काम चालू आहे त्यांचं. तर त्यांना खूप छान वि एक सुंदर अशी चूल बनवायची आहे. त्याच्यामध्ये ग्रिल पण करता येईल आपल्याला, पनीर टिक्का बनवता येईल. तर त्याच्यामध्ये ते सँड मिक्स करत आहे, त्यानंतर आपलं सिमेंट. तर त्यांची ही प्रोसेस चालूच आहे आणि चूल पूर्ण झाल्यावर मी दाखवेलच. आणि मी बनवल्या होत्या कोथिंबिरीच्या वड्या, तर मी एकदमच जास्त बनवून ठेवते. तर सुंदर अशा हिरव्यागार कोथिंबिरीच्या वड्या आणि त्यानंतर मी सगळे वडे असे तळून घेतले आणि मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी वडापाव आपला तयार झालेला आहे. आणि वडापावसोबत कढी खायला कुणाला आवडते? कढीवडा तर मला तर खूप आवडतो. मिसळपेक्षाही मी मला कढीवडा खूप जास्त आवडतो. तर या कढीवडा खायला आणि कोथिंबिरीच्या वड्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत मस्त अशा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.